Shadow Breakers.
Shadow, shadow.
नमस्कार मित्रांनो, मी विश्रांत कांबळे Shadow Breaker या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. आणि आपण आता आलो आहे Mahaganapati च्या visarjan सोहळ्यामध्ये. तर हा बघा डी जे लावला आहे मोठाच्या मोठा आणि गाणी त्याच्यावरती ganpati चे आहेत. आणि हे विषय हाड केला यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा साकारली आहे आणि पाठीमागे श्रीराम यांची सुद्धा सेम अशी प्रतिमा साकारलेली आहे. छान वाटत होते हे बघून एकदम असं छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि पुढं आल्यानंतर कोल्हापूरमधील दोन व्यक्तींनी एकवीस किलो चांदीचं ganpati बनवून दिलेलं आहे. याची किंमत एकवीस लाख रुपये आहे. तर या दोन व्यक्तींनी फक्त एक आट ठेवली होती मंडळाकडे की आमच्या दोघांचे नाव घे कोणाला कळू नये, फक्त आम्ही अर्पण केले, कोल्हापूरचे आहोत, पण आमचं नाव कोणी घेऊ नये. तर बघा ही चांदीची एकवीस लाख रुपयाची एकवीस किलो चांदीची मूर्ती, त्याच्यावरती सोन्याचे हारसुद्धा आहेत. अतिशय सुंदर अशी मूर्ती. नवस माझ्या कानात थोडक्यात सांगा. या उंदीर मामाच्या कानामध्ये आपल्या मनातील इच्छा सांगायच्या, तर तो ganpati समोर शेअर करतो. तर बघा सगळेजण आपल्या आपल्या इच्छा या उंदराच्या कानामध्ये सांगत होते. आणि हा बघा आपला Mahaganapati कोल्हापूरचा एकवीस फुटी नवसाला पावणारा Mahaganapati. हे बघा किती चांदीने मडवलेलं आहे ganpati ला. डोळे बघा किती आकर्षक आहेत. इत-, अतिशय सुंदर अशी ही कोल्हापूरची मूर्ती. पूर्ण कोल्हापूर या मूर्तीची वाट पाहतं, समोर आल्यानंतर हात जोडतं, नतमस्तक होतं या मूर्तीजवळ, कारण की ही मूर्तीच अशी आहे की जी नवसाला पावते आणि सगळ्यांची श्रद्धा ह्या मूर्तीवरती भरपूर आहे, या ganpatiवरती. तर ही मूर्ती बघा अतिशय सुंदर आणि गर्दी पण बघा. मी पण असं जरा बघालतो पण सेल्फी काय जमली नाही काढायला, त्यातल्या त्यात जरा असंच काढलो. आणि पुढं बघा गर्दी बघा, हे कमीत कमी असं पाचशे मीटरपर्यंत पुढं असं फक्त रांग लागलेली आहे. आणि मूर्ती ही पाठीमागं आता संध्यामेटच्या जरा पुढं आलेली आहे पेट्रोल पंपच्या इथे, आणि थांबल्याने मूर्ती हळूहळू येते. तर आता आपण आलोय इराणी खणीजवळ. इराणी खणीजवळ आलोय बघा, ही इराणी खण आहे आणि या खणीमध्ये आता श्रीरामलेले श्रीरामाची प्रतिमा असलेली ही मूर्ती आत गेलेली आहे आणि त्याच्या पाठोपाठच आपला एकवीस फुटी Mahaganapati आलेला आहे. तर या मूर्तीचं पूर्ण visarjan मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि एकवीस फुटी नवसाला पावणारा Mahaganapati म्हणून ह्याची ख्याती पूर्ण महाराष्ट्रभर आहे. जसा मुंबईचा लालबाग तसा कोल्हापूरचा Mahaganapati आहे. तर याच्या हातामध्ये बघा पूर्ण चांदीने मढवलेलं आहे. हे भक्तांनी दिलेले त्यांना आहे. त्यांची इच्छा पूर्ण झाल्यानंतर भक्तांनी स्वतःच्या इच्छेने आपल्या ऐपतीप्रमाणे जे होईल ते चांदीचं अर्पण करतात. कोण अंगठी करतो, कोण पाळणा करतं, हे असे भरपूर जण करतात.
दरवर्षी कमीत कमी एकवीस किलो चांदी तर अशी जमा होते आणि रोज या गणपतीला तीस ते चाळीस हजार लोक भाविक दर्शन घेतात. तर इथं क्रेन आणलेली आहे, आपण क्रेनजवळ गणपतीला आणि ते गणपती तिथे लावून घेत आहेत. तर आता गणपती लावून घेतलेले आहेत आणि आता गणपतीची आरती सुरू होईल, तर ती तुम्हाला दाखवतो. आणि बघा गर्दी कशी आहे, लोक जिथं जागा मिळेल तिथं उभारले आहेत. तर ऐका तुम्ही गणपतीची आरती.
वच्मि सत्यं वच्मि.
तर इथं जुना बुधवार तालमीचा गणपती आलेला आहे. रात्रीचा अंधार भरपूर लांब आहे म्हणून गणपती व्यवस्थित दिसत नाही, तर तोही गणपती आलेला आहे.
याची सर्वांगी सुंदर उट सेंदुराची, कंठी जरटे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फळा, तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे मंगलमूर्ती. ओम यज्ञेन यज्ञमयजंत देवा.
तर मूर्तीवरती चुरमुऱ्यांचा वर्षाव केला ज- जात आहे क्रेनच्या साह्याने. हे बघा, मूर्तीवरती रात्रीचे बरोबर अडीच ते तीन वाजलेले आहेत. मूर्ती इथे येऊन कमीत कमी दोन तास झालेले आहेत, कारण की त्याच्यावर जे सोन्याचं होतं ते काढायला वेळ लागला आणि दुधाचा अभिषेक घालण्यात आला आहे गणपतीवरती. गणपतीचे जे चांदी होती ते काढण्यासाठी वेळ गेला, त्याच्यामुळे भरपूर वेळ झाला आहे. तरी पण लोक जागा आपली सोडलेल्या, जागा फिक्स करून बसलेत आणि क्रेनने गणपतीला आता उचललं आहे आणि हा गणपती आता विसर्जनासाठी चालला आहे. हा शेवटचा निरोप आहे हा Mahaganapati ला. तर बघा मित्रांनो, एवढी मेहनत करून एवढा रात्रीचा आता बरोबर पावणे चार वाजलेले आहेत आणि आता मूर्ती विसर्जन हो होत आहे. तर मित्रांनो, एवढ्या रात्री येऊन मी बरोबर इथे साडेदहा वाजता आलो होतो. साडेदहापासून पहाटेचे चार वाजेपर्यंत इथं आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघा ही मूर्ती, लास्टचे दर्शन आपल्या Mahaganapati चं, कोल्हापूरचा Mahaganapati. तर आता मूर्ती पाण्यामध्ये पोचलेली आहे, पाण्यामध्ये आता पोचलेली आहे आणि आता मूर्ती विसर्जन होते. तर हा क्षण तुम्ही स्वतः बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल की काय अनुभव असतो Mahaganapati ला शेवटचा निरोप देताना.
केलेला आहे. आणि आता क्रेन साईडला करून ती साईडला घेणार आणि पहाटेचे चार वाजलेत बरोबर.
Shadow Breakers. Shadow. Shadow.